गोष्टीची आम्ही कोकणकर आतुरतेने वर्षभर वाट पाहतो, तो दिवस आज फायनली आलाय. म्हणजे बाप्पाच्या आगमनाचा. आता आज 27 ऑगस्ट म्हणजे बाप्पाच्या आगमनाची तारीख. तर आता आम्ही जाते बाप्पाला आणायला. पाऊस तर आहे, बघू गाडीतनं आणू शक्यतो. पाऊस नसला तर चालत आणू, नाही तर पाऊस असला गाडीत आणू. पण निघताना झाला बरोबर भाई. सर्व निघालेत आता. पाऊस बरोबर गणपतीच्या टायमालाच पाऊस पण आला. पाऊस निघायच्या टायमाला जोरात जोरात आलाय आता. मोरया. आता आम्ही इथे पोहोचलोय फायनली गणपती आणायला. भाई बघा बघा, पाऊस आत्ता गेलाय, नशीब. बघू पुढे आता नेता नाही येते की नाही पाऊस. जरा मला इकडं होतं, पण इकडे आता चिखल झाला असता, म्हणून आता इकडं नाही येते. आतमध्ये पण आहे तिथं. की झाला.
चेंज करावं लागेल पुढच्या वर्षी. हो, आता दुसऱ्या वर्षी झालाय.
आधी कुठे गेले? हा?
नको नको खिशात टाकते.
नमस्कार.
जसं कारण पाऊस आलाय.
पावसात काय चालतो ये.
बघा. गणपती घेऊन बसले.
हो, दोन्ही आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. अर्धे जण इथे आहेत.
पकड तू.
मी पकडले.
हे तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. डेकोरेशन कसं मंडळी, डेकोरेशन कसं आलंय सांगा. या. हे बघा जुना घर कोकणातला. फायनली ही लोक पण गणपती घेऊन आलेत, गणपती बाप्पाला.
आरतीला जाते मित्रांनो. पंढर भाईकडे, भाईकडे नाही, पंढऱ्याकडे जातो आरतीला.
भाईकडं असं पंड्या.
21-22 गणपती आहेत आमच्याकडे. अर्ध्यांची आरती झाली पण मला वाटतं.
कुत्रा मुततोय ते.
आता इथं आरती लावलंय. परवा आरती तिकडे चालू आहे, इकडे चालू आहे आरती. सर्वीकडचे आरती वगैरे झाले. तर आता आम्ही जातोय जेवायला, मी जातोय. नैवेद्य वगैरे दाखवून झाला असेल, पण आता डायरेक्ट संध्याकाळी चालू करेन ब्लॉग, कारण.